रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जय हरी, जय गजानन. आपला परिचय द्या.
माझं नाव राजेंद्र चंद्रकांत पोतदार. राहणार पंढरपूर.
बर बर तर आम्ही तुमच्याकडे आलो आज.
हा.
माऊलीच्या दर्शनाकरता गेलो.
हो.
येताना खाली दिंडी दिसली. ती दिंडी कुठली आहे?
ही दिंडी असते आमच्याकडं गणेगाव बुद्रुक, दौंड तालुका. जवळजवळ संगमेश्वर हा.
बर, किती वेळ झाले?
जवळजवळ ती 2003 पासून दिंडी चालू आहे. आज 2024 चालू आहे.
तर त्याला आनंद नसते?
आनंदच असते. दरवर्षी येते.
बर बर आमचा यावर्षी आनंद पायवारीचा हा विषय आहे. आणि त्या विषयावर आम्ही हितगुज करतो आहे प्रत्येकाचे. तर दिंडी तुमच्याकडे ठेवण्यावर तुम्हाला काय वाटते?
दिंडी ठेवण्यामागचा हेतू आहे की आपल्या जागेत भजन कीर्तन व्हावं, संतांचे पाय लागावेत.
हात नका.
हा, संतांचे पाय लागावेत.
तर चांगला हेतू आहे. कारण जीवनामध्ये बरेच हेतू असे असतात.
होय.
तर त्याच्यामध्ये काही इच्छा, आकांक्षा?
इच्छा काय, जे मागाल ते मिळतच असं आहे.
म्हणजे संत म्हटलं किंवा भगवंत म्हटलं की खऱ्या अर्थानं भगवंताला मागावंच लागत नाही.
मागावं लागत नाही.
कारण अंतरी जे गुज परमात्मा जाणत असतो.
होय.
संतांना सुद्धा कळते.
होय.
संत आणि भगवंत असाही देवालाही एका ठिकाणी असं म्हटलं की विठ्ठल बाप माये चुलता, विठ्ठल भगिनी आणि भ्राता, विठ्ठल विन चाड नाही गोता, विठ्ठलाची विठ्ठल.
होय.
म्हणजे संतांना जर म्हटलं तर तुम्ही संत मायबाप कृपावंत.
होय.
कृष्ण कानया रे जगजेठी दे भेटी एक वेळा. त्या देवाच्या बद्दल कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता कृष्ण.
पिता.
सर्व नात्यांनी गोत्यांनी, नाते गोते जे आहेत सर्व देव आपला आपला सर्व आहे. असा जो देव आहे त्याला आपलं अंतरी जे गुज जाणारा तो आहे, त्यामुळे त्याला मागण्याची गरज नाही.
मागणं, होय.
तर आणि विशेष निष्काम भक्ती ज्याच्याकडे आहे त्याला देव देत असतो.
हो.
न मागता येत असतो. तर आणखी तुमचं एक आम्ही परम भाग्य समजतो. आम्ही एवढ्या 600 650 किलोमीटरवरून तुमच्या पंढरपूरपर्यंत आम्ही पायी चालत येतो.
हो.
आणि तुम्ही पंढरपुरामध्ये आहात आणि पंढरपूर म्हणजे एक भू वैकुंठ पंढरपूर म्हणतात.
होय.
तुम्ही एक वैकुंठ क्षेत्रामध्ये असल्यासारखे आहात. तुम्ही भाग्यवान आहात. तर या ठिकाणचं आणखीन काही महात्म्य तुम्ही सांगू शकाल का?
पंढरपुरात काय पाहण्यासारखं स्थळ म्हणजे एक विठ्ठल मंदिर तर आहेच. परत कैकाडी महाराज मठ आहे, तनपुरी महाराज मठ आहे, गोपाळपूर आहे, जिथं जे जनाबाई संसार मानले जाते, विष्णुपद आहे. भरपूर काही ठिकाणी प्रेक्षणीय स्थळ आहेत.
हा.
विष्णुपदाबद्दल काही माहिती आहे का आपल्याला?
विष्णुपद पदाबद्दल.
सांगायचं. विष्णुपदाबद्दल काही माहिती आहे का?
पुरातन काळ म्हणजे म्हणले जात होते की विष्णू आपले सोंगडी घेऊन तिथं विष्णुपदावर अंगत पंगत करायची, गाई गुरं घेऊन, अशी प्राचीन काळी म्हणलेली ही आहे. तर तिथं अजून एक तिथे दगडावर गाईचे हे जे खूर आहेत, ठसे आहेत, अंगत पंगत केलेल्या वाट्याचे.
खूर. देवाचे पद म्हणजे तिथे भगवान परमात्माचं पाऊल पाऊल खून आहे.
पाऊल पडलेलं आहे. हो, पाऊल खून आहे.
म्हणून त्याला विष्णुपद असं म्हणतात.
विष्णुपद नाव मिळालं आहे.
तर
तिथे जवळ नारद मुनीचे मंदिर आहे.
कारण संतांनी पंढरपूरचं वर्णन करत असताना असं केलं की उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा, ऐसी भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे. म्हणजे असं जे पंढरपूरचं महात्म्य आहे फार. सांगा, नाव सांगा तुमचं.
शुभांगी राजेंद्र पोद्दार.
बर बर, तर बोला की दिंडी तुमच्याकडे येत असताना तुम्हाला कसं वाटते?
दिंडी चांगलं वाटतंय, आनंद वाटतो. आपल्या घराला साधू संतांचे पाय लागावे ही अपेक्षा.
तर आनंद म्हणजे कसा वाटतो? आनंद हा विषय शब्दामध्ये नाही सांगता येत.
सांगता येणार नाही शब्दामध्ये.
तो आनंद हा अनुभवाचा विषय आहे, तर तसा सांगू शकत नाही. गोड चाकला गोड आहे, खाणारा सांगू शकतो कसा गोड आहे, ते खाल्ल्याशिवाय कळत नाही. असा आनंद जो आहे, आनंद ही अवस्था आहे. आजी आनंदू रे, आजी आनंदू रे. जीवनामध्ये सर्व गोष्टी मग काही माणसं सुखाकरता करतात, काही लोकांना सुख आहे पण समाधान नाही, काही लोक समाधानहारी करतात, काही लोकांना सुख आहे, समाधान आहे, पण आनंद अजिबात नाही. म्हणजे आनंद हा टप्पा हा फार मोठा मोठा टप्पा आहे जीवनातला, की आनंद केव्हा केव्हा असं जसं भूक लागल्यानंतर त्याला मिष्टानच पाहिजे असं नाही, साधी 2 दिवसाची शिळी भाकर जरी असली आणि साधी कोरडी चटणी खूप जेवण होते.
होय की.
त्याला विचार कसं जेवण झालं, बापरे आज सारखा आनंद नाही.
भरपूर असं देवस्थान आहेत, पण असं हा वारीचा सोहळा कुठं बघायला मिळत नाही. आता आज कसा मिळाला नाही, म्हणजे पालख्याचं दर्शन वगैरे असा मिळणार नाही.
माऊली आली.
एवढं लोक कुठून येतंय काय म्हणजे.
नाही आहेत ना, कारण आश्चर्य आहे आज म्हणजे मुंग्यापेक्षाही दाट,
किती म्हातारे ते लोक येतात, पण त्यांना असं काही नाही, चालत येते.
दाट एवढे वारकरी. आणि आश्चर्य असं आहे की हे गजब आहे. कसं गजब आहे? पंढरपूर तेवढंच आहे, एवढ्या पंढरपुरामध्ये हे वारकरी मावतात कसे?
तेवढंच आहे. हा, तेवढं सामावून कसं घेतो पांडुरंग?
कसं?
हे कसे मावतात?
त्यालाच कळ, हा, त्यालाच माहिती.
कारण एका घराची एका उदाहरणार्थ कॅपॅसिटी असते प्रत्येकाची. आपल्या घरामध्ये जे आहे, आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त 10-15 लोक बसतील.
हो.
पण मग आपल्या या पंढरपूरची जर घरं पाहिले, तसे घरं किती आहेत, मठ किती आहेत, इथे मध्ये एवढे मोठे आलेले माऊलीच्या सोहळ्यामध्ये आलेले वारकरी लाखो आहेत.
त्या मानानं होय. लाखो लाखो.
12, 13, 14, 15 लाखापर्यंत माऊलीचे वारकरी असतील.
2 दिवसाआधी हो.
तुकोबाराचे वारकरी म्हणजे 7-8 लाख पर्यंत असतील आणि अवांतर येणारे.
सांगता येणार नाही असं.
अवांतर वेगळं.
मग एवढी संख्या इथे राहते, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या झोपण्याची व्यवस्था. पण बघा, वारकऱ्याला जशी गादीवर झोप झोप लागत असताना जो आनंद मिळत नाही, तो आनंद नुसतं त्या खडकावर झोपण्यावर.
नाही. दिंडीत मिळत. खाली खडकावर झोपतो ना, खडकावर झोपतो.
माझ्या जीवनात तुम्हाला एक म्हणजे गोष्ट सांगतो की भंडी शेगाव आहे आणि आमच्या दिंडीचा मुक्काम त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये असायचा.
होय.
स्मशानभूमी असायचा, नेमकं ते ताजं तिथं <laughs> पुरवलेलं आणि नेमकी ती जागा मला आली, नरम लागत.
नाही होय. हा, पुरलेलं आहे. <laughs> होय.
पण झोप लागली तर पुन्हा एकदम सकाळीच.
हो.
काही लोकांना झोप लागायच्या गोळ्या घ्याव्या लागतात.
होय.
असा आनंद आहे.
नमस्कार, माझं नाव अंकिता राजेंद्र पोतदार, मी राहणार पंढरपूर.
तर काय काय
आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी असे पंढरपूरचे म्हणजे पंढरपूरला म्हटले गेले आहे.
बरोबर आहे.
आमच्या इथे दरवर्षी दिंडी येते. जवळजवळ 15 वर्ष झालं आमच्या इकडे दिंडी येते. त्याचं पुण्य आम्हाला हा लाभले.
निश्चित.
देवाने न काही सर्व मागताच दिले असं म्हणता येईल.
तर सत्य आहे, म्हणजे या प्रमाणानुसार आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, म्हणजे वैकुंठ नगरीच्या आधी पंढरपूरची निर्मिती देवाने केली.
हो.
म्हणजे पूर्वी नव्हती गोदा गंगा, तेव्हा होती चंद्रभागा. वास्तविक या या नद्या आहेत पंचगंगा, कोणतं आपण एक म्हणजे गंगा छेव, यमुना छेव, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, जलेस्मिन सन्निधौ कुरु.
असा स्वर्ग सोहळा स्वर्गी स्वर्गी नाही.
असा सुख सोहळा स्वर्गात
हा.
असं सुख नाही, असे सुख नाही कुठे. आणि त्याला कारण आहे, सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, देवा सारखा सुखी दुसरा कोण आहे? दुसरा कोणी सांगा, सांगा कोण आहे सुख, एवढा सुखी माझ्या पांडुरंगा सारिखा. अवघे जेणे पाप नासे, ते स्थळ म्हणजे पंढरपूर आहे.
हो.
असं आहे. अन्यक्षेत्रे कृतम पापम पुण्यक्षेत्रे विनश्यती. जीवनामध्ये घडलेले जे पाप आहेत ते पाप नष्ट करण्याचं किंवा संपवण्याचं क्षेत्र ते पंढरपूर आहे.
पंढरपूर आहे.
आणि पंढरपूरचं महात्म्य काय वर्णन करावं, हे अवर्णनीय आहे.
नमस्कार, माझं नाव अक्षय राजेंद्र पोद्दार. मी राहणार पंढरपूर.
पुढे.
आमच्या इथे आषाढी वारीनिमित्त भरपूर भाविक येतात. त्यामुळे कसं आहे, त्यांना म्हणजे ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतात आणि त्यांचे सेवा करणं हे आमचं भाग्यच म्हणायचं. कारण की असे सेवा हे पैसे देऊन बी करण्यासाठी मिळत नाही.
खरं आहे.
त्यामुळं जे गेले 15-16 वर्ष आम्ही त्यांची सेवा करत आलोय निस्वार्थी. त्यांना त्यांची सेवा म्हणजे आम्ही चहा पाणी करणे, त्यांच्यात रमणे, परत भजन कीर्तन करणे त्यांच्यासोबत, त्यांच्यासोबत तल्लीन होऊन जातो आम्ही बी. 2 दिवस कसे गेले आम्हाला कळत नाही आणि तिसऱ्या दिवशी ते वारकरी झाल्यावर आम्हाला बी राहत नाही. कधी एकदा हा आनंद परत एक अनुभवायला मिळतोय हे म्हणजे सांगू शकत नाही.
बरोबर. आम्ही सुद्धा दिवसभर चालतो आणि चालत असताना जरी थकवा आला असेल पण तो कसा निघून जातो मला पता लागत नाही. रात्री झोपलं, सकाळी जागे झाले की पुन्हा आणि ही वाटचाल जी आहे माहीत पडत नाही, पंढरपूर कसं आलं पता लागत नाही.
होय.
असा तर आनंद आहे. तर आनंद पायवारीचा या निमित्तानं आपल्या संपूर्ण परिवाराशी हितगुज साधण्याचा प्रयत्न केला आणि त्या हितगुजमधून जे काही आपल्याला साध्य घेता किंवा यातलं घेता येईल यामधून आणखी काही समाज हिताचं काही तुम्ही सांगू शकाल?
इथं तर नाही, म्हणजे इथं कसे, इथं वयाचे आत नाही, इथं लहान मोठे तरुण वयस्कर लोक सगळे पांडुरंगाच्या नामामध्ये तल्लीन होऊन चालत राहतात, गात राहतात, कीर्तन करत राहतात. त्यामुळे इथे म्हणजे कुठल्याही पंढरपुरात आलेल्या वारकरी असा उपाशी राहत नाही. सगळे म्हणजे आता कुणाला अडचण असो, काय असो, पाऊस असो किंवा कसलीही अडचण असो, तो पांडुरंग सगळं हे करून सगळ्यांची मदत व्यवस्थित करतो.
बरोबर.
त्यामुळे कसं एवढा मोठा सोहळा असा पैसे देऊन होत नाही. ह्यांना सगळ्यांना बिन बोलवता हे सगळं होते. त्यामुळे काय
तर अशा प्रकारे तुमचं सर्वांचं सौभाग्य आहे आणि तुम्ही धन्य आहात. आणि मला तर काय धन्यवाद द्यायचं, शुभेच्छा कशा द्यायच्या तुम्हाला? तुम्हाला सर्वांना धन्यवादच द्यावे लागतील की या पंढरपूर क्षेत्रामध्ये तुम्ही आहात.
देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
तर हा ज्ञानोबारायाचा हरिपाठ आहे. आणि ज्ञानोबाराय म्हणतात की देवाच्या द्वारामध्ये तू क्षणभर उभा राहा, जीवनभर राहायची गरज नाही, क्षणभर उभा राहा.
नाही, होय की.
तो क्षण म्हणजे आपल्या आयुष्यात तो आला पाहिजे.
होय.
तल्लीन झालात, लीन झालात तर तेणे मुक्तीचारी साधियेल्या. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता ह्या चार मुक्त्या प्राप्त होतील. केव्हा? जेव्हा तुम्ही परमात्माशी तद्रूप व्हाल. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेणे म्हणजे राम राम सब लोक कहे, दशरथ ना कहे कोय. दशरथ हा रामाचा पिता आहे. राम राम सब लोक कहे, दशरथ ना कहे कोय. एक बार दशरथ कहे तो कोटी कोटी पुण्य होय. याचा अर्थ असा आहे की एकदा दशरथ म्हटलं तर किती पुण्य होईल? तर तो दशरथ नाही. दश म्हणजे 10, रथ म्हणजे शरीर, पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय 10 आणि मन, हे पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय आणि 11 मन जेव्हा स्थिर होईल, एकदा राम म्हटलं, एक बार दशरथ कहे, राम रामच म्हणा, पण दशेंद्रिय 11 मन येईल, स्थिर करून म्हणा, कोटी कोटी पुण्य होईल. तेणे मुक्तीचारी हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण
हरिमुखे म्हणा, करे.
नामदेव त्र्यंबक पोद्दार, मुरुम. मी माझी बहीण दिली पंढरपूरला दिली असल्यामुळं मी 5 वर्ष झाले मी वारीला येतो दरवर्षी. दरवर्षी येतो. मला इथला सोहळा पाहून एकदम मन प्रफुल्लित प्रफुल्लित होतो. आणि हे विटेवरी मी आता आम्ही आज रेकॉर्डिंग केली घरामध्ये, तर विठ्ठल एका विटेवरी कसा उभारला, मी एक 5-10 मिनिटं उभारले तरी मला उभारता आलं नाही, पण विठ्ठल एका विटेवरी कसा उभारलाय.
माझं नाव रुपाली पोद्दार. मी माझ्या बहिणीच्या घरी आले आणि माझं हे दुसरं वर्ष आहे वारीला येण्याचं. जेव्हा मी पहिल्या वर्षी आले तेव्हा मला हे वारीचं सगळं दृश्य बघून खूप म्हणजे आनंद झाला. जे कीर्तन भजन करतात आणि इथून जे पालखी वगैरे जातात.
त्यांचं दर्शन घेऊन एक प्रकारचं खूप समाधान वाटतं मला आणि असंच मला दरवर्षी यावंसं वाटतं. म्हणजे वारी आली की मला कुठेही असलं तरी पंढरपूरमध्ये मी कधी येईन असं मला होतं. आणि मी यावर्षी पण इथे आले आणि सगळ्या पालखींचं वगैरे दर्शन घेतलं, खूप आनंद वाटला आणि छान वाटलं. इथं पंढरपूरमध्ये येण्यासारखं समाधानच दुसरे नाहीये आणि खूप मला आनंद होतो इथं पंढरपूरमध्ये आल्यानंतर. विठ्ठलाचं जेव्हा दर्शन घेतल्यानंतर म्हणजे खूप एक वेगळं समाधान वाटतं मला आणि छान वाटतं.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
जय हरी.
मणिकांता पोद्दार. मुरुम, राहणार मुरुम.
बरं, केव्हापासून आलेत म्हटलं इथे?
2 वर्ष झालं, 2 वर्ष. ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी छान झाला कार्यक्रम. आमच्या मुलीनं जावयानी केला. खूप छान झाला. असा पाहिला नव्हता, ह्या वर्षी खूप जोरात झाला.
बर, पाहून काय वाटलं तुम्हाला?
हा?
पाहून काय वाटलं?
आवडला, खूप आवडला. म्हणून मी आले ह्या वर्षी. खूप छान केले मुलीने सगळी व्यवस्था वगैरे, खूप आनंद वाटला.
ठीक आहे.
सगळं छान झालं. ते मुलीने खेळले, जावाई खेळले, मुलगा खेळला, नातू.
फुगड्या खेळले.
हो, खूप छान खेळला.
आनंद वाटला.
आनंद वाटला. आमचे दीर नाहीत म्हणून ह्या वर्षी मला कस तरी वाटलं. त्यांनी येतात वर्षाला, या वर्षी आले म्हणून छान वाटलं, खूप गजगज वाटलं आणि पुढच्या वर्षी यावं असं वाटलं. हो, छान झाला कार्यक्रम.
तर आपल्या संपूर्ण परिवाराला आज भेटलो, मोठा मोठा आनंद वाटला.
संपूर्ण
तर असाच आनंद तुमच्या माझ्या सर्वांच्या जीवनामध्ये दुर्गुणित हो. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण परिवारावर भगवान परमात्मा, पांडुरंग परमात्मा सदैव कृपा ठेवो. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आनंद, उत्तरोत्तर तुमची प्रगती हो ही विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुनश्च मला धन्यवाद देतो. जय हरी, रामकृष्ण हरी.
जय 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 रामकृष्ण हरी.
जय गजानन.